और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 4 परिसरातील साई मेहरवान पॅलेस येथे राहणाऱ्या एका नागरिकाची जानेवारी 2023 ते 11 नोव्हेंबर 2025 या काळात तब्बल 24,60,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. फिर्यादी एकटे राहतात ही बाब ओळखून करिश्मा दुधाणी, उषा शर्मा, लाविना शर्मा, साहिल दुधाणी आणि यश शर्मा यांनी संगनमताने त्यांचा विश्वास संपादन केला. सुरुवातीला खोली उपलब्ध करून देण्याच्या बहाण्याने करिश्माने 10 लाख रुपये घेतले. त्यानंतर धार्मिक विधी, होम हवन, विघ्न दूर करणारा बाबा आणि बागेश्वर धाम येथील विशेष पूजांचा आमिष दाखवत आरोपींनी 8 तोळे सोने, 10 ग्रॅम हिरे आणि मोठी रोख रक्कम अशा मिळून लाखो रुपयांचा ऐवज हातोहात घेतला. 11 नोव्हेंबर 2025 रोजी आरोपींनी बाबाचा प्रसाद म्हणून दिलेल्या मिठाईत गुंगीकारक पदार्थ मिसळून फिर्यादीला बेशुद्ध केलं. त्या अवस्थेत त्यांच्या हातातील 20 ग्रॅम सोन्याची बांगडी चोरून नेण्यात आली. या गंभीर प्रकरणाची दखल घेत विठ्ठलवाडी पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली असून सुमारे 7 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. उर्वरित ऐवज, आर्थिक व्यवहार आणि आरोपींचे इतर बळी असल्याची शक्यता तपासली जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
ओके, या संदर्भात विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी 11 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 70 वर्षाच्या महिला फिर्यादीने तक्रारी दिली की 2023पासून ते 11/11/2025पर्यंत त्यांची फसवणूक होत होती. पहिल्यांदा त्यांना फ्लॅट स्वस्तामध्ये देतो असं सांगितलं आणि त्यांच्याकडून 10 लाख रुपये कॅश घेतले आणि वेळोवेळी त्यांच्याकडून सोनं आणि त्याचे काही दागिने असे त्यांच्याकडून घेतले. त्यानंतर तुमच्यावरची जी पीडा आहे, जे काही संकट आहे ते दूर करण्यासाठी पूजापाठ करावा लागेल असं सांगून त्यांची फसवणूक करून त्यांच्याकडनं सोनं, चांदी आणि पैसे असे घेऊन एकूण 24 लाख रुपयाचं त्यांची फसवणूक करण्यात आली होती. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना यातील आरोपी जे आहेत, 5 आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी कन्फेशन दिलेलं आहे. त्यांना कायदेशीररित्या अटक केलेली आहे. 21 तारखेपर्यंत त्यांचा PCR आहे. तपासादरम्यान त्यांनी 7 लाखाचं जे काही त्यांनी घेतलेले, फसवणूक केलेले जे सोनं आहे ते आम्हाला परत केलेलं आहे. पुढील तपास सुरू आहे.
किती
त्याच्यामध्ये एक जेंट्स आणि दोन जेंट्स, तीन लेडीज,
राहणारे उल्हासनगर.
राहणार उल्हासनगर.
सर, पहले भी उनके ऊपर गुन्हा दाखल है क्या?
आजचा तपास चालू आहे, चौकशीत समजेल आम्हाला ते.
धार्मिक श्रद्धेचा गैरफायदा घेत केलेल्या या फसवणुकीमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.